आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
नमस्ते.
ब्रह्मांडीय ऊर्जेसोबतचा आपला पहिला प्रवास आणि शक्तिपात झालेला आहे. काय वाटलं तुम्हाला शक्तिपात घेताना? काय फील झालं? मोठ्या प्रेमाने शेअर करू शकता ज्याला शेअर करायचंय. फक्त आपल्याकडे पाच मिनिट आहेत, पाच मिनिटात शेअर झालं पाहिजे. करुणाच सांगणार पहिले, माईक सुरू आहे तर.
हा मॅडम, खूप छान वाटलं. हा, मस्त वाटलं. आणि काल अ, रात्री पण केलं मी मेडिटेशन, सकाळी पण केलं तुमच्या व्हिडिओनी ते. माझ्या गोळ्या बंद झाल्या पाहिजे.
<laughs> ब्रह्मांडाला प्रार्थना करूया, नक्कीच होतील, हो की नाही? आता कित्येक लोकांच्या झाल्या, आपणही पॉझिटिव्हिटी क्रिएट करूया की माझ्या सुद्धा होणार. हो करुणाताई?
हा, ठीक आहे.
नक्कीच. हा, आपण ब्रह्मांडाला प्रार्थना करूया. बघा, प्रत्येक दिवस वेगळा येतो. जसं जसं मेडिटेशन करतो तसं तसं आपल्याला अधिक अधिक ऊर्जा छान छान जाणवायला लागतं. होतील ना गोळ्या बंद? वेट.
हा. आणि मग पुढे पण शिकणार आहे मॅडम मी. तुम्ही छान शिकवता, मस्त.
<laughs> नक्कीच सगळं शिकूया, काही काळजी करू नका. Thank you, thank you, thank you.
हा,
Swati.
Thank you.
Madam, माझा कालचा सेशन चुकला पहिला.
स्वाती.
आत्मा नमस्ते मॅडम. मॅडम, खूप छान वाटलं.
बोला.
ब्रह्मांडाची ऊर्जा अंगामध्ये काहीतरी शिरतं असं होत होतं. दोन्ही डोंगरांच्या मधून असा सूर्य वरती आल्यासारखं भासत होतं मला. श्रीकृष्ण दिसले समोर. खूप छान मॅडम, खूप छान शिकवता. खूप उंच भरारी मारण्याची इच्छा आहे माझी तुमच्या सोबत. <laughs>
नक्कीच. आनंदाचे डोही आनंद तरंग याला म्हणतात ते. खूप सुंदर. अं, विजया, विनया, विनया बोलतात पहिले, नंतर विजया. ओके, विनया. हा.
नाही, छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं. आणि जरा मला असं मणक्यातनं काहीतरी असं वर असं असं जाणवलं काहीतरी, म्हणजे वेगळंच जाणवलं, मला काही सांगता नाही येत, पण छान वाटलं, एकदम छान फ्रेश वाटलं एकदम.
जे मिळालं त्याला thank you म्हणायचं.
छान होता.
Thank you म्हणायचं ब्रह्मांडाला.
आ हो.
ब्रह्मांडाला Thank you म्हणायचं बस.
हो, thank you, thank you. छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं एकदम.
बस. विजया.
हां, मला आता म्हणजे मी जरा उशिरा जॉईन झाले, पण अ, शांत वाटलं असं डोक्यात. जरा शांतता वाटली. हं, फक्त मला जरा ते झोपेचं हे आहे ते जरासं अ, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे ते.
बहुत बढिया.
<chuckles>
आपले हळूहळू सेशन होणार आहेत ना विजया आता. कालचं नव्हतं पण आता आहेतच ना, आपण सोबतच आहे.
हां.
ओके.
हां, मग कालचं ते रेकॉर्डेड बघायला मिळेल का?
हा, काळजी करू नका. वेट, सगळं मिळणार, काळजी करू नका.
हां, ठीक.
ओके.
आत्मा.
हा, पल्लवी, कल्याणी, घाई करूया फक्त. हो, गोडेताई, घाई करूया.
छान वाटलं मॅडम आणि पॉझिटिव्ह ऊर्जा मिळाली.
माईक. छान, मस्त.
चांगलं वाटलं पण फ्रेश वाटलं.
कल्याणी.
Thank you.
मायात गोडेताई माईक बंद आहे. आराधना माईक बंद आहे.
छान वाट छान वाटलं मॅडम.
हा.
तेवढ्या वेळासाठी ना हार्टबीट खूप वाढल्या होत्या आणि खूप छान फील होत होतं.
<laughs> वाटलंच मला.
Thank you madam. <laughs>
भरपूर एवढे वाढले होते की शेवटी मी तुला एनर्जी हार्टबीट शांत होण्यासाठी पुरवली. <laughs>
हा.
मग लगेच शांत झाले, हो की नाही?
<laughs> हो.
हा.
त्याच्यानंतर अ, म्हणजे मी परत ट्राय केलं पण नाही वाढल्या माझ्या हार्टबीट परत एवढ्या.
<laughs>
<laughs>
काय हरकत नाही.
Thank you.
छान. हा, गोडेताई माईक सुरू नाही आहे. आराधना आणि मंगल.
हॅलो.
हा, बोला बोला आराधना.
हॅलो मॅडम. हां. मला ना अ, आपण हात जोडतो ना, त्या हातामध्ये उष्णता जाणवली, गरम झाल्यासारखं वाटलं.
हा,
सर्व हातावर आणि सगळीकडे बॉडीमध्ये छान उष्णता किंवा ऊर्जा वाटली.
मस्त, छान.
Thank you madam, thank you.
तुम्हाला सगळ्यांना thank you. तुम्ही मला तुमच्यापर्यंत ऊर्जा पोहोचवण्यासाठी माध्यम करता, माझ्यावर विश्वास ठेवता आहे ना. एकच सेशन झालाय तुमचा, पुढचा त्या आशा तुमच्या उद्विंगत झालेल्या आहेत की आम्हाला पुढे यायचं आहे. त्यासाठी मी या ब्रह्मांडाचे, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानते की तुम्ही विश्वास ठेवता. तुमच्या विश्वासामुळे आणि तुम्ही मला देत असलेली नवीन नेहमी संधी, त्यामुळे तुमच्या सगळ्यांमुळे मला पुन्हा पुन्हा ऊर्जेसह एकरूप होता येतं. खूप धन्यवाद. जमत नाहीये तुम्हाला अं, सरिताताई, ते कोणाला तरी करून बघा. अं, मंगल, इथं फक्त आईस्क्रीमच्या बटनावर क्लिक करायचं. गोडेताई बोला. मंगलताई.
आत्मा नमस्ते मॅम. मेडिटेशन चालू असताना असं वाटलं की मी असे मध्ये बसले आणि सगळी व्हाईट लाईट माझ्यावर येते. मध्ये असं वाटलं थोडं की डोक्यातनं उजव्या साईडनं असं मुंग्या आल्यासारखं वाटलं, पण नंतर ते थोड्या वेळानं बंद झालं आणि पूर्ण एकच प्रार्थना करत होते, thank you recce, thank you. आणि मी ज्या ह्यानी इथे उतरले हे मला नक्कीच मिळणार, हा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आला. Thank you ma'am.
नक्कीच नक्कीच मिळणार. ओके, खूप धन्यवाद ब्रह्मांडीय ऊर्जा, खूप खूप धन्यवाद. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येकाला सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट देणारच आहे. आपल्या प्रत्येकाचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होऊ दे. शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि आध्यात्मिक, भौतिक जगामधील सर्व सर्व प्रगती आपली ऊर्जेसह होणारच आहे. Thank you universe, thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
नमस्ते.
गोडेताई नाराज होऊ नका, तुम्हाला शेअरिंग नंतर मिळेल आणि फक्त सेटिंग चेंज करून ठेवा झूम मीटिंगची. ओके, आत्मा नमस्ते.